तर कवितेचं नाव आहे भीम एक विचार आहे. तर कविता अशी आहे. जातपातीत जन्मलो मी, पण झुकलो नाही कधी. दडपलं होतं मन, पण थांबलो नाही कधी. पाटी हातात, डोळ्यात स्वप्न, पायात होती आग. भेदभावाच्या विळख्यातही मन होते स्वाभिमान. जग म्हणे तू तू कोण, मी म्हणालो मी माणूस. माझ्या हक्कासाठी उभा राहिलो मी एकटाच निर्धारसह. मी भांडलो शिक्षणासाठी, भांडलो पाण्यासाठी, मी लढलो माणूसपणासाठी, जीवाच्या भावनेसाठी. ज्ञानाचा दीप विझला नाही. शिकून मोठा झालो मी, पण गर्व न करता चाललो मी. लंडन अमेरिका फिरलो, पण भारतीय मनात राहिलो. ग्रंथ वाचले हजारो, डिग्र्या घेतल्या सात. पण माझं ध्येय फक्त एक, माणसाला मिळो हक्क. ज्ञान माझं शस्त्र होतं, विचार होती माझी ढाल. विरोधकही नमते घेत जेव्हा उभा राहिलो मी खंबीर यात. मी फक्त शब्द नाही, मी चालता बोलता ज्वालामुखी. जिथे अन्याय दिसतो तिथे उठतो माझा हुंकार. संविधानाच्या लेखणीतून. स्वातंत्र्य आलं, पण माणसाची आज राखायचं होतं मान. म्हणून मी बनवलं संविधान, ज्यात माणूस प्रथम ठरतो माणूस. ते फक्त कायद्याचं पुस्तक नाही, तो माझा प्राण आहे. त्यात समतेचं मंत्र आहे, तो भीमाचा बाण आहे. वंचित, मागास, स्त्रिया सर्वांसाठी मी लढलो. माझं प्रत्येक विधान माणुसकीच्या शौर्यावर उभं होतं. धर्माची परिभाषा वेगळी. धर्म म्हणजे गुलामगिरी नको, धर्म म्हणजे ज्ञान हवं. धर्मात माणसाला मान नसेल तर तो धर्मच नको. म्हणून निवडलं बुद्धाचं तत्त्वज्ञान, शांतीचं, समतेचं. लाखोंना दिला नवजीवनाचा मंत्र, परिवर्तनाचे नवे ज्ञान. शब्दांचे नाही, कृतीचे सोने. माझ्या भाषणात नव्हती केवळ घोषणा, त्यात होती काळजाची धगधगती भावना. मी फोडलं गुलामगिरीचं जाळं, मी फोडलं अन्यायाचं जंजाळ. मी बांधलं स्वाभिमानाचं मंदिर, मी दिला मनाला नवा उजाळ. मी जे बोललो ते जगलो, मी जे लिहिलं ते लढलो, मी जे ठरवलं ते केलं. मी कोणाचं लाडका नव्हतो, मी फक्त सत्यासाठी झगडलो. माझ्या कृतीत होती क्रांती, माझ्या शब्दात होती शक्ती. मी आजही जगतो प्रत्येक शोषित मनी, हीच खरी माझी भक्ती.
भीम म्हणे, आज, उद्या आणि सदैव. मी गेलो नाही, मी थांबलो नाही, मी रुजलो मनामनात. मी उभा आहे पोस्टरवर नव्हे, मी आहे प्रत्येक जागृत नजरेत. मी आहे त्या बाळाच्या डोळ्यात जो शाळेत पहिलं पाऊल टाकतो. मी आहे त्या आईच्या ओठात जी मुलाला ज्ञानासाठी झुरते. मी आहे संविधानात, मी आहे संकल्पनात, मी आहे स्वाभिमान, मी आहे बदलाच्या प्रत्येक आक्रोशात. मी आहे अज्ञानावर मात करणाऱ्या प्रत्येक जिद्दीत. मी आहे तुझ्या पावलात, जर तू चालतोस सत्याच्या रीतीत. जय भीम हे नुसतं शब्द नाही, तो विचार आहे, लढा आहे, अस्तित्व आहे. बाबासाहेबांच्या जीवन म्हणजे उठ, विचार कर आणि बदल घडव. तर मित्रांनो, आशा करतो की बाबासाहेबांवर केलेली कविता तुम्हाला आवडली असेल. तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन कविता बाबासाहेबांच्या सर्वात आधी मिळतील. नमो बुद्धाय, जय भीम.